नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोफत लॅपटॉप योजना, पात्रता, कागदपत्रे आणि संपूर्ण प्रक्रिया या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी आणि त्यांच्या पाल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि तंत्रज्ञानाच्या युगात मोलाची ठरणारी योजना सुरू झाली आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत आता कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी मोफत लॅपटॉप मिळणार आहे. कोणतेही ऋतू असो, बांधकाम कामगार आपले जीवन धोक्यात घालून समाजासाठी सुंदर घरे बांधतात. त्यांच्या याच योगदानाची दखल घेऊन त्यांच्या पाल्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि तंत्रज्ञानाच्या जगाशी जोडून घेण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कामगारांच्या जीवनात सुधारणा करणे व त्यांच्या पाल्यांना भविष्यात योग्य दिशा मिळावी हा आहे. बघा तर मंडळी, बांधकाम कामगार मोफत लॅपटॉप योजना महत्त्वाच्या बाबी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया 1 जून 2025पासून सुरू झाली आहे आणि त्यामुळे पात्र कामगारांनी वेळेत अर्ज करणे आवश्यक आहे. बघा तर मंडळी, योजनेसाठी आवश्यक पात्रता निकष आणि अटी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार आणि कामगार यांनी खालील अटी व पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. कामगार नोंदणी. अर्जदार हा महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा पाल्य असणे अत्यंत आवश्यक आहे. उत्पन्न मर्यादा. कामगारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 6 लाखांपेक्षा कमी असावे. उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त असल्यास लाभ मिळणार नाही. शैक्षणिक पात्रता. विद्यार्थी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पुढील शिक्षण, उदाहरणार्थ पदवी, डिप्लोमा घेण्यासाठी हा लॅपटॉप दिला जाणार आहे. विद्यार्थ्यांनी 10वीमध्ये किमान 50% गुण असणे बंधनकारक आहे. संस्थेची मान्यता. अर्जदार हा महाराष्ट्र सरकारचे मान्यता दिलेल्या महाविद्यालयाचा किंवा शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असणे अत्यंत गरजेचे आहे. लाभाची मर्यादा. योजनेचा लाभ कामगार कुटुंबातील फक्त दोनच पाल्यांना दिले जाणार आहे. बघा तर मंडळी, मोफत लॅपटॉप योजनेसाठी लागणारी कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अर्ज करताना खालील आवश्यक कागदपत्रे जोडावी लागणार आहेत, जेणेकरून तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकेल. बांधकाम कामगार नोंदणी पत्र, सक्रिय नोंदणीचा पुरावा, कामगारांचे आणि त्यांच्या पाल्यांचे आधार कार्ड, बोनाफाईड सर्टिफिकेट शिक्षण घेत असलेल्या संस्थेचे, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, 6 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा पुरावा, रहिवाशी दाखला, 10वी पास असल्याची गुणपत्रिका, किमान 50 गुणाचा पुरावा. बघा तर मंडळी, अर्ज करण्याची सोपी ऑफलाईन प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बांधकाम कामगार लॅपटॉप योजनेसाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून अर्ज डाउनलोड करा किंवा संबंधित कामगार कार्यालयातून प्राप्त करा. माहिती भरा. अर्ज व्यवस्थित समजून घेऊन बांधकाम कामगार आणि त्यांच्या पाल्याची मिळून सर्व माहिती अचूक भरा. कागदपत्रे जोडा. अर्जासोबत वर नमूद केलेले आवश्यक कागदपत्रे जोडा आणि त्यांची पडताळणी करा. फॉर्म सबमिट करा. तयार केलेली फाईल घेऊन तुमच्या क्षेत्रातील जिल्हा, तालुका कामगार कार्यालयात जाऊन संबंधित अधिकाऱ्यांकडे हा अर्ज सबमिट करा. पडताळणी आणि लाभ. तुमच्या अर्जाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पडताळणी होणार आहे. तुम्ही सर्व निकषामध्ये पात्र ठरल्यास तुम्हाला नक्कीच मोफत लॅपटॉप दिला जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.